नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज संभाजी महाराज यांच्याविषयी भाषण पाहणार आहोत. जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, सौ से भी ज़्यादा युद्ध लड़े सबको जिसने जीता था, सौ से भी ज़्यादा युद्ध लड़े सबको जिसने जीता था, दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा बाजा था, दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा बाजा था, वीर शिवाजी का बेटा ओ अपना शंभू राजा था, ओ अपना शंभू राजा था. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. सईबाईंच्या अकाली निधनाने संभाजीराजे बालपणीच पोरके झाले. राजमाता जिजाऊंनी संभाजी महाराजांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिले. जिजाऊंसोबत पुण्याजवळील कापूरहोळ येथील धाराऊ नावाची महिलेने संभाजीराजांचे संगोपन केले. पुढे सोयराबाईंनी सुद्धा संभाजीराजांचा सांभाळ केला. मुघल दरबार आणि तिथले राजकारण संभाजीराजेंनी लहान वयातच जवळून पाहिले आणि समजून घेतले. संभाजीराजे वयाच्या नवव्या वर्षी मुघल दरबारात पाच हजारांचे मनसबदार झाले. शिवाजी महाराजांसोबत आग्रा येथे ते गेले. पुढे आग्रा येथून सुटका करून घेऊन शिवाजीराजे मजल दरमजल करत राजधानीत परतले. पण सुरक्षिततेसाठी संभाजीराजांना काही काळ मथुरा येथे ठेवण्यात आले होते. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी संभाजीराजांना साहित्य, कविता यांची आवड निर्माण झाली. याच काळात ते संस्कृत पंडित झाले. बुधभूषणम हा संस्कृत ग्रंथ लिहिला. तसेच इतर भाषांतील तीन ग्रंथ त्यांनी लिहिले. संभाजीराजे यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला होता. संभाजीराजे अठराव्या वर्षी युवराज आणि तेविसाव्या वर्षी छत्रपती झाले. शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी संभाजीराजे महाराजांच्या मृत्यूनंतर नऊ महिन्यांनी छत्रपतींच्या गादीवर विराजमान झाले. रायगडावर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती संभाजीराजे यांनी एकूण एकशे वीस लढाई लढल्या आणि त्या सर्वच्या सर्व त्यांनी जिंकल्या. यापैकी एकाही लढाईत त्यांचा पराभव झालेला नाही.
संभाजी हे एकमेव असे योद्धे होते की त्यांचा एकाही लढाईत पराभव झाला नाही, पण पैशांसाठी झालेल्या फितुरीचा फटका त्यांना बसला आणि संभाजी महाराज जिवंत पकडले गेले. संभाजी राजांवर धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकला जात होता, पण राजांनी धर्मांतर करण्याऐवजी प्राणाचे बलिदान देण्याची तयारी दाखवली. एकही लढाई पराभूत न झालेले छत्रपती संभाजी महाराज हे असे एकमेव योद्धा होते आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते की माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंडही झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने, ते साखळदंडही झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुनी शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्यासाठी माझा शंभूराजा अमर झाला, स्वराज्यासाठी माझा शंभूराजा अमर झाला. छत्रपती संभाजी यांच्या जयंतीनिमित्त महाराजांना मानाचा मुजरा. धन्यवाद.